आजच्या चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न तसेच एक जून ते बावीस जून पर्यंत जेवढे महत्त्वाचे प्रश्न आलेले आहेत ते आज आपण घेणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला पाहूया वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न. बहात्तरवा मिस वर्ल्ड किताब कोणी जिंकला आहे? तर त्याचं उत्तर आहे ओपल सुचाता यांनी. प्रश्न दोन, कोणत्या ऑपरेशन अंतर्गत युक्रेनने रशियावर मोठा ड्रोन हल्ला केला आहे? तर त्याचं उत्तर आहे ऑपरेशन स्पायडर वेब. प्रश्न तीन, आंतरराष्ट्रीय हिमनदी संवर्धन परिषद अलीकडेच कुठे आयोजित करण्यात आली होती? तर त्याचं उत्तर आहे दुशांबे इथे. प्रश्न चार पाहूया. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे एस महेंद्रदेव यांची. प्रश्न पाच, अलीकडेच लॉन्च झालेले भारतातील पहिले स्वदेशी ए I model कोणते आहे? तर ते आहे भारत जेन. प्रश्न सहा, न्यायमूर्ती के एस हेगडे पुरस्कार दोन हजार पंचवीस साठी कोणाची निवड झाली आहे? तर त्याचं उत्तर आहे सुधा मूर्ती यांची. प्रश्न सात पाहूया. I P L दोन हजार पंचवीस अठराव्या आवृत्तीचे विजेतेपद अलीकडेच कोणी जिंकले आहे? तर त्याचं उत्तर आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आर सी बीने. प्रश्न आठ, ऐतिहासिक एक्झिओम फोर मोहिमेसह अंतराळात जाणारा दुसरा भारतीय कोण असेल? तर त्याचं उत्तर आहे शुभांशु शुक्ला. प्रश्न नऊ, अलीकडे चर्चेत असलेली अँडरसन तेंडुलकर ट्रॉफी कशाशी संबंधित आहे? तर ती आहे भारत आणि इंग्लंड देशासंबंधित. प्रश्न दहा पाहूया. ॲनालेना बेअरबॉक यांची संयुक्त राष्ट्र महासभेच्या ऐंशीव्या सत्राच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्या कोणत्या देशाच्या आहेत? तर त्याचं उत्तर आहे जर्मनी देशाच्या. प्रश्न अकरा, राष्ट्रीय रामसर स्थळ यादीत अलीकडे समाविष्ट केलेले खिचन आणि मिनारे हे ठिकाण कोठे आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजस्थान इथे. प्रश्न बारा, कोणत्या राज्याने अलीकडेच इस्रोच्या सतीश धवन स्पेस सेंटर सोबत त्यांच्या अवेअर प्लॅटफॉर्मसाठी पाच वर्षांचा करार केला आहे? तर त्याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश राज्याने. प्रश्न तेरा, दोन हजार पंचवीसच्या फ्रेंच ओपनचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं उत्तर आहे कार्लोस अल्कराज यांनी. प्रश्न चौदा, संरक्षण मालमत्तेच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे शैलेंद्रनाथ गुप्ता यांची. प्रश्न पंधरा, I C C hall of फेममध्ये समाविष्ट होणारा अकरावा भारतीय क्रिकेटपटू कोण आहे? तर तो आहे एम एस धोनी हे. प्रश्न सोळा, भारतातील पहिले वंदे भारत रेल्वे देखभाल डेपो केंद्र कुठे सुरू होईल? तर ते राजस्थान राज्यामध्ये होईल.
प्रश्न सतरा पाहूया. जगातील सर्वात मोठे container M S C Irina कोणत्या भारतीय बंदरावर पोहोचले आहे? तर त्याचं उत्तर आहे विझिंजम बंदर इथे. प्रश्न अठरा, I N S गुलदारमध्ये भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय कुठे सुरू होईल? तर ते महाराष्ट्रात सुरू होईल. प्रश्न एकोणीस, भारतीय हवाई दलाने पहिल्यांदाच कोणत्या देशासोबत टायगर क्लॉ हा विशेष संयुक्त सराव आयोजित केला आहे? तर त्याचं उत्तर आहे यू एस ए देशासोबत. प्रश्न वीस पाहूया. जागतिक आर्थिक मंचाच्या जागतिक लिंगभेद अहवाल दोन हजार पंचवीस मध्ये भारताला कोणते स्थान मिळाले आहे? तर ते आहे एक एकशे एकतीसवे स्थान. प्रश्न एकवीस, दोनशे बेचाळीस प्रवाशांसह लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान अलीकडेच कुठे कोसळले? तर ते अहमदाबाद इथे कोसळले आहे. प्रश्न बावीस, इराणच्या अणुस्थळावर हल्ला करण्यासाठी इस्रायलने अलीकडेच कोणती कारवाई सुरू केली आहे? तर त्याचं उत्तर आहे ऑपरेशन रायझिंग लायन. प्रश्न तेवीस, नागरिकांना सक्षम करा, भ्रष्टाचार उघड करा हे ब्रीदवाक्य अलीकडेच बातम्यांमध्ये होते, ते कोणत्या गोष्टींशी संबंधित आहे? तर ते आहे लोकपालाशी संबंधित. प्रश्न चोवीस, इराणने कोणत्या कारवाई अंतर्गत इस्रायलवर हल्ला केला आहे? तर त्याचं उत्तर आहे ऑपरेशन ट्रू प्रॉमिस थ्री. प्रश्न पंचवीस, दोन हजार पंचवीसच्या जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर ते दक्षिण आफ्रिकेने जिंकले आहे. प्रश्न सव्वीस, पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या देशाला भेट देणारे पहिले भारतीय पंतप्रधान बनले आहेत? तर त्याचं उत्तर आहे क्रोएशिया. प्रश्न सत्तावीस, अलीकडे चर्चेत असलेले जगातील सर्वात मोठे वायू क्षेत्र दक्षिण पारस कोठे आहे? तर ते इराण देशात मध्ये आहे. प्रश्न अठ्ठावीस, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च सन्मान ग्रँड क्रॉस ऑफ मकरियोस प्रदान करण्यात आला आहे? तर त्याचं उत्तर आहे सायप्रस. प्रश्न एकोणतीस पाहूया. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या दहा वर्षाच्या पूर्ततेनिमित्त राष्ट्रीय यजमानपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे विशाखापट्टणम. प्रश्न तीस, आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे पहिले अध्यक्ष म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे भूपेंद्र यादव यांची. असेच चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.